जुन्नर तालुक्यातील सुराळे येथील हे आहेत श्री सचिन मातेले. घरची बागायत शेती व पाण्याची व्यवस्था चांगली असल्याने त्यांनी शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसायाचा पर्याय निवडला. सचिन यांना जन्मजातच अपंगत्व असून सुरुवातीला एका गायीपासून त्यांनी व्यवसाय चालू केला. आज त्यांच्या गोठ्यामध्ये तब्बल 14 गायी असून या सर्व गायी त्यांनी स्वतःच्या गोठ्यातच उत्तम प्रतीचे ब्रीड वापरून तयार केले असल्याचे सचिन सांगतात. काही दूध डेअरीला पाठवून काही दूध ते स्वतः मार्केटमध्ये नेऊन विकतात. दुधाच्या उत्तम दर्जामुळे सचिन यांनी ग्राहकांचा विश्वास मिळवला असून त्यांचा स्वतःचा ग्राहक वर्ग तयार झाल्याचे सचिन आवर्जून सांगतात. तर पाहूया सचिन यांच्या यशाची यशोगाथा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Deepak Kashid पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आपण आलो आहोत जुन्नर येथील सुराळे या गावी. या ठिकाणी आपल्या शेजारी शेतकरी बांधव बसलेले आहेत. यांनी दूध व्यवसाय आपल्या शेतामध्ये सुरू केलेला आहे. तर त्यांच्याकडनं या व्यवसायाबाबत आपण जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आमच्या दर्शकांना तुमचा एक छोटासा परिचय करून द्या.
हा, माझं नाव सचिन लक्ष्मण मातेले, राहणार सुराळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बरं, मला सांगा, हे दूध व्यवसाय करावा हे तुम्हाला का वाटलं किंवा कशी संकल्पना सुचली?
मला या धंद्याबद्दल जरा आवडच होती. त्याच्यामुळं मी या धंद्यात घुसलो. सुरुवातीला या धंद्यामध्ये प्रॉफिट होता, पण आता सरकारी धोरण बरोबर नसल्यामुळं बाजाराचं सातत्य नाही. आता सध्या लॉसमध्ये होता धंदा त्याच्या.
साधारण तुम्ही हा जो व्यवसाय चालू केला, किती वर्ष झाली याला?
याला 20-22 वर्ष.
20-22 वर्षांपासून आपण दुग्ध व्यवसाय करताय.
करतोय.
बरं, साधारण आता ज्या वेळेला व्यवसाय सुरू केला त्यावेळेला किती गायींपासून आपण हा व्यवसाय चालू केला?
हा, 5 गायी होत्या.
5 गायी होत्या. बरं, आता एकंदर आपल्या गोठ्यामध्ये लहान मोठ्या मिळून किती गायी आहेत?
14.
14 गायी आहेत. बरं, त्यापैकी दूध देणाऱ्या किती गायी आहेत?
दूध देणारे आता 2च गाय आहेत, बाकीच्या गाभण आहेत.
आता सध्या 2 गायी आहेत, बाकीच्या गाभण गायी आहेत.
गाभण.
अच्छा, बरं, आता ह्या ज्या कालवडी वगैरे किंवा ह्या गायी आपण तयार केल्यात, ह्या मार्केटमधून आणल्यात की घरच्या गायींच्या?
नाही, घरचं रेतन चांगलं वापरलंय.
अच्छा, म्हणजे घरच्या गायीपासूनच आपण
नाही, 15 वर्ष विकतच गाय घेतली नाही.
घेतलीच नाही?
घेतली.
सगळ्या घरच्या गायी.
घरच्या गाय.
आता ह्या सगळ्या गायींसाठी आपण चाऱ्याची व्यवस्था काय करता?
चारा मका, शाळू.
मका आहे, शाळू, हां.
शाळू आणि हत्ती गवत.
हत्ती गवत. बर. हा जो चारा आहे हा आपण स्वतःच्या शेतामध्ये उगवता की बाहेरनं विकत आणता?
परिस्थितीनुसार.
अच्छा. सध्या शेतामध्ये काय काय आहे?
शेतामध्ये मका, शाळू.
मुरघासाचा वापर करता का आपण?
मुरघासाचा वापर असतो.
अच्छा. मुरघास आपण विकत घेता की घरी बनवता?
घरीच बनवलाय.
अच्छा, घरी बनवलेलं आहे. बरं बरं. साधारण शेती किती आहे आपल्याला?
शेती जवळ 35 एकर.
35 एकर शेती आहे आपल्याला. त्याच्यापैकी काही शेतामध्ये आपण चारा पीक घेतलेले आहे आणि बाकी इतर बाग आहेत.
हा. बाग आहेत.
बरं. आता ह्या गायींसाठी जे आजारपण वगैरे येतं त्याच्यासाठी काय नियोजन करता आपण?
चारा नियोजन चांगलं असलं तर आजार पण कमी येते.
अच्छा.
तर चारा व्यवस्थापन ठीक नसलं तर आजार आपोआपच वाढतो, त्याच्यात डॉक्टरांचा खर्च मोठ्या प्रमाणात होतो.
हम्म, हम्म, हम्म. तरी पण समजा वर्षाचं जे आपलं साथीचे जे आजार असतात त्याच्यासाठी लसीकरण.
त्यांचे लसीकरण लसीकरण वेळच्या वेळेस करून घेतो मी.
अच्छा. मग ते लसीकरण करताना तुम्ही खाजगी डॉक्टरांकडे करता की सरकारी हॉस्पिटलचे डॉक्टर येतात?
नाही, खाजगी. खाजगी.
खाजगी डॉक्टर येतात. सरकारी डॉक्टरांशी काय आपण संपर्क करत नाही का त्याच्याबद्दल?
नाही, असतो, पण सरकारी डॉक्टर वेळेअभावी.
म्हणजे ते वेळेवर येत नाहीत का?
हा.
अच्छा. ते दरवर्षी सुरुवातीला ते येऊन गोठ्यामध्ये लसीकरण करून जातात, तर ते आपल्याकडे येतात का तसं?
हा, लसीकरण कंपल्सरी करतो.
पण ते डॉक्टर येतात का? सरकारी डॉक्टर येतात का?
सरकारी डॉक्टर येतात.
साधारण आता आपल्या गोठ्यामध्ये या दोनच गाई दूध देतात ना?
हा.
तर दोन गायींचं साधारण तुम्हाला दररोजचं दूध किती मिळतं?
साधारणतः 35 लिटर दूध जाते.
35 लिटर आपलं दूध विक्री दररोजची होते.
हा.
ह्या दुधाची विक्री आपण कुठं करता?
50% डेअरीला, 50% मार्केटिंग.
कशा पद्धतीने मार्केटिंग करता ते?
म्हणजे असंच धान्य बाजारात जाऊन उभं राहायचं, गिराईक.
म्हणजे आपल्या जुन्नरमध्ये जवळच्या मार्केटमध्ये जाऊन तुम्ही उभं राहून ते दूध विकता?
हा. हा. दूध दूध उभं राहून.
कस्टमर घ्यायला येतात का?
हा, सुरुवातीला नव्हते येत, पण आता बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे.
आता बऱ्यापैकी येत आहेत. म्हणजे कदाचित त्यांना तुमच्या दुधाची क्वालिटी चांगली वाटली असेल, त्याच्यामुळं फिक्स येत आहेत.
हा, आता फिक्स गिराईक झाले. हा.
बरं. साधारण काय भाव मिळतो तुम्हाला?
मला साधारणतः 40 रुपये बाजार मिळतो तिथं.
40 रुपये.
हा.
बरं. आता मला एक सांगा, ह्या ज्या 14-15 आपल्या गोठ्यामध्ये गायी आहेत, ह्या बंदिस्त स्वरूपात आहे की मुक्त संचार असतं याचा?
हा, मुक्त संचार.
मुक्त संचार असतो. बरं. तर काही ठिकाणी मी पाहतो बंदिस्त गोठा असतो. बंदिस्त गोठा, मुक्त संचार याच्यामध्ये काय फरक असतो, काय फायदा असतो?
नाही, बंदिस्त गोठ्यामध्ये गायी निकामी होत चालती आणि मोकळ्या याच्यामध्ये त्याचा व्यायाम होतो, काही फ्रेश राहते.
हा.
आणि गाई तुम्हाला अशी हे दिसणार नाही, ट्रेसमध्ये दिसणार नाही.
म्हणजे एकदम एकदम फ्रेश वाटणार.
हा, फ्रेश वाटणार.
मला एक सांगा की आपण आता हे खाली मी पाहतोय मॅट आपण टाकलेले आहे, रबरी मॅट, याचा काय फायदा होतो?
ह्या मॅटमुळे काय होते, जित्राबांना बसायला जागा होती. आपण जे वैरण घालताना इथं बांधित असतो आणि जे काही अशा इथं बसतात ते भरती नाही, काय नाही. आणि व्यवस्थित हे होते.
आणि स्लिप होण्यापासून?
स्लिप व्हायचा प्रकारच नाही याच्यावर. शक्यतो.
होत नाही स्लिप.
होतच नाही.
हा, म्हणजे स्लिप जर झालं नाही तर जे होणारे अपघात आहेत ते टाळता येतात.
हा. स्लिप तर होतच नाही.
आता एवढ्या गायी आपण सांभाळताय, काही वेळेला काय होतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं चुकून समजा आता ही इन्व्हेस्टमेंट मोठी असती, काही गाया लाखांच्या घरामध्ये असतात आणि चुकून एखादी गाय आजारपणामुळे दगावली वगैरे तर खूप मोठा लॉस होतो त्या शेतकऱ्याचा. तर मला एक सांगा, तुम्ही याचा काही विमा वगैरे उतरवलेला आहे का?
आता सध्या तर विमा विमा उतरवलेला नाही. माझ्या सगळ्या घरच्याच गाय असल्यामुळे मी ते अजून तो विचार केला नाही, पण भविष्यात तो विचार आहे माझ्याकडं.
विमा उतरवणं फायदेशीर असतं, कारण कसं असतं की जे नुकसान होते ते नुकसान तुम्हाला टाळता येते, म्हणजे त्याच्यात मदत मिळते शासनाची. बरं, तुम्ही सगळ्या गायांना टॅगिंग करून घेतले का?
टॅगिंग केलेली मी.
सर्व गायांना टॅगिंग केलेली?
टॅगिंग केलेली.
टॅगिंगमुळे काय होतं की तुमच्या जनावरांची नोंद राहते आणि काही शासनाच्या सुविधा असतील तर त्या मिळवायला सुद्धा अडचण येत नाही, विक्री करायला अडचण येत नाही मार्केटला नेल्यानंतर. सचिन भाऊ, तुमचं शिक्षण किती झाले?
12वी.
शिक्षण 12वी झाले. बर, घरची शेती भरपूर असल्यामुळं आपण दुग्ध व्यवसाय हा पर्याय निवडला. मी पाहतोय की तुम्ही अपंग आहात, तर किती टक्के अपंगत्व आहे आपल्याला?
15 एक टक्के.
15% अपंगत्व आहे. बर, 15% अपंगत्वामध्ये शासनाच्या काही सुविधा आपल्याला मिळतात का?
नाही, मी कधी तो प्रयत्न नाही केला.
बर. मित्रांनो, सचिन भाऊ जन्मजात 15% अपंग आहेत आणि ह्या अपंगत्वावर मात करत त्यांनी आपला दुग्ध व्यवसाय अगदी यशस्वीरित्या चालवलेला आहे. मला सांगा, ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला अजून तुमच्या घरातलं कोण कोण मदत करतं?
माझी मिसेस, आई, वडील.
आई, वडील, मिसेस ह्याच्यामध्ये मदत करतात. हे जे तुमच्याकडे दूध संकलन दररोजचं जे होतं, बरेचसे लोक आपण पाहतो की हाताने दूध काढणी सुरू असते त्यांची, बऱ्याच ठिकाणी मशीनचा वापर होतो. तर मला सांगा, मशीन आणि हाताने दूध काढणे याच्यात काय फरक आहे?
मशीनचा असा फरक आहे का मशीनमुळं सॉफ्ट असतं ते गायांना त्रास होत नाही. आणि मुळात म्हणजे निर्जंतुकीकरण होतं दुधाचं, आपल्या हाताचं हे होत नाही, संपर्क न आल्यामुळं दूध एकदम व्यवस्थित राहतं.
काय बॅक्टेरिया कुठला स्पर्श होत नाही त्याचा.
बॅटरी हे होत नाही.
आजार पण येत नाही.
त्याच्यामुळं पुढं दूध पण टिकायला फरक पडतो.
आणि दूधही शुद्ध राहतं.
हा.
अच्छा, तर तुम्ही मशीननेच दूध काढता?
मशीनने दूध काढतो मी.
बर, साधारण मार्केटमध्ये हे मशीनची काय किंमत आहे?
72,000 रुपये किंमत आहे तिची.
कधी घेतलेले आहे?
हे 7 वर्ष झालं.
म्हणजे 7 वर्षापूर्वी आपण 72,000ला मशीन खरेदी केलेली आहे.
7 नाही, मोदींचं साजरा म्हणजे 12-13 वर्ष झाले.
12-13 वर्षापूर्वी आपण 72,000 रुपयाला मशीन खरेदी केलेले आहे.
हा.
आता मशीनच्या किमती बऱ्यापैकी कमी झालेल्या आहेत मार्केटमध्ये, स्वस्त मशीन पण आहेत. तर शेतकऱ्यांनी हाताने दूध काढण्याऐवजी मशीनचा जास्तीत जास्त वापर करावा. आता हा जो चारा आपण कुट्टी करून घालता की असंच घालता?
कुट्टी करून.
बर, कुट्टी करून काय फायदा होतो नेमका?
कुट्टी केल्यावर वैरण वायाला जात नाही.
वेस्टेज जात नाही. अच्छा.
वेस्टेज जात नाही. मुळात वली सुकी वैरण मिक्स असले का चांगलं खात्यात.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यात खाद्य थोडं मिक्स केलं का वैरणीचा वेस्टेज होतच नाही.
आता पुढं आपलं कसं नियोजन आहे की या गोठ्याला अजून अद्ययावत करायचं नियोजन आहे का?
नाही, आता माझं असं नियोजन आहे का याच्यात जर्सी घालायचं. हे याच्यात आहे.
बर. HF आहे, हा.
हा, आता याच्यात आपल्याला जर्सीचा हे करायचं आहे.
हम्म, हम्म.
आणि जर्सीमधून जर्सीला फॅट जास्त असते, तिच्या दुधाला मार्केटिंगला बाय प्रोडक्टला पण ते चालणार.
अच्छा. अच्छा.
म्हणजे आपल्याला भविष्यात लस्सी, पनीर ह्या उद्योगाकडं फिरण्याचा विचार आहे मला.
वळायचा विचार आहे.
हा.
अच्छा. सुरुवात करताना मग साधारण 2-3 गायींपासून सुरुवात करायला हरकत नाही, नाही का?
हा. आता त्याची सुरुवात म्हणून मी माझ्या 3 गाया साहिवाल क्रॉस आहेत, यांना फॅट बऱ्यापैकी हा, त्यांना 7-0 8-0ची फॅट आहे.
अच्छा, मग फॅट चांगलं येतं. बर. दुसरी गोष्ट, समजा इमर्जन्सी काही गरज लागली डॉक्टरांची तर कोणते डॉक्टर आपल्याला उपलब्ध होतात या ठिकाणी?
एक डोले डॉक्टर आहे, होडगे डॉक्टर आहे.
अच्छा. बर.
म्हणजे सोयीनुसार कधी कधी डॉक्टर नसले अवेलेबल तर, नाही तर कंपल्सरी होडगे डॉक्टरांना बोलत असतो.
हम्म, हम्म. साधारण महिन्याचा पशुखाद्यावर किती खर्च होतो आपला?
4 4 त्रिक 12, 12 ते 15 हजार रुपये खर्च होतो.
12 ते 15 हजार रुपये आपला पशुखाद्यावर खर्च होतो. दुसरी गोष्ट अशी का आता ह्या गायींचं शेणखत साधारणपणे दर महिन्याला तुम्हाला शेणखत किती मिळतं?
शेणखत आम्हाला 2 टोल्या मिळतात महिन्याला, पण ते सगळं आपल्या घरच्या शेतीलाच जात.
2 ट्रॉली आपल्याला दर महिन्याला शेणखत मिळतं.
हा.
साधारण आता मार्केटमध्ये एका ट्रॉलीचा भाव माझ्या हिशोबाने आमच्या भागात तर 5,000 आहे, तुमच्याकडे 3,000 आहे.
3. हा, 3,000 आहे.
म्हणजे 3,000 रुपये ट्रॉली, असं तुम्हाला 2 ट्रॉली म्हणजे 6,000 तुम्ही दर महिन्याला शेणखत याच्यापासून मिळवता.
हा. हा.
आणि दुधाचं संकलन 35 लिटर आहे.
हा.
मग सध्या आता काय भाव मिळतो आपल्याला?
सध्या आपल्या तिकडं इकडे धरून 37-38 सरासरी बाजार जातो. निम्म इकडे घालतो, निम्म मार्केटिंग.
अच्छा, म्हणजे टोटल 35 लिटर आहे ना आपलं?
हा, 35 लिटर आहे.
35 लिटर.
सकाळच्या एक टाइमात दूध मार्केटमध्ये विकतो.
सरासरी आपण 40 रुपये जरी पकडला भाव तरी नाही म्हटलं तरी आपलं 1200-1400 रुपयाचं दररोजचं दूध जातं.
हा, 1200-1400 रुपयाचं दूध जातं.
ठीक आहे. हा, तर या निमित्ताने समजा महिन्याचा पगार आपला काढला तर मात्र 36,000 रुपये आपल्याला महिना पडतो. 36,000 प्लस 6,000 रुपये आपले शेणखताचे, म्हणजे 40,000 रुपये तुम्हाला महिन्याकाठी मिळतात असं म्हणायला हरकत नाही. तर धन्यवाद सचिन भाऊ, आपण आमच्या चॅनलवर आलात आणि आमच्या दर्शकांना आपल्या व्यवसायाबद्दल, आपली सुरुवात किंवा आपण कसा संघर्ष केला याबद्दल माहिती दिलीत. तर त्याबद्दल आमच्या चॅनलच्या वतीने आणि आमच्या दर्शकांच्या वतीने तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा, तसेच मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.